आज आपण एक हृदयस्पर्शी कथा बघणार आहोत. कथेचं नाव आहे सर सुखाची. झोपलेल्या छोटूचा पापा घेत ती वळत त्याला म्हणाली, फार समजायला लागलं आहे ह्याला. आता मला म्हणतो इतरांसारखे मला आजी आजोबा का नाहीत दोन्हीकडचे? तिच्या वाक्याने त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अहो मी काय म्हणते? तो लाडीकपणे डोळे पुसत तिला म्हणाला. काय म्हणता राणी सरकार? लग्न झालं तसं तो माझ्या हृदयावर राज्य करणारी तू आणि माझं आयुष्य विविध भावनांचे पैलू हळूवार हाताळून योग्य रंग भरणारी राणीच आहेस तू, म्हणून ही हाक. त्याच्या त्या वाक्याने हसत ती त्याचा हातात हात घेत म्हणाली, आज कायराकडे हळदी कुंकू होतं तर गेले होते. कायराच्या सासूबाई आणि त्यांच्या मावस चुलत बहिणी पण आलेल्या होत्या. कुणी सवाष्ण तर कोणी विधवा देखील, पण सगळ्या अगदी प्रेमळ होत्या. कायराने सगळ्यांना ओळख करून दिली आणि तिच्या सासूबाईंनी तर भरभरून कौतुक केलं माझं. पण सहजच निघालं त्यांच्या तोंडून, माहेर नाही बिचारीला, आपल्यासारखीच पोरकी आहे. मला त्यांनी पोरकी म्हणण्यापेक्षा आपल्यासारखीच ह्या शब्दाचं दुःख झालं, कारण मी तर अगदी बालपणीच पोरकी झाले. त्यामुळे माझ्या ह्या पोरकीपणाची तयारी फार लवकर झाली रे. त्यामुळं माहेरचे जे क्षण वाट्यालाच आले नाही ते गमावल्याचं दुःख असलं तर ते मिस होतात, ह्याचं फार काही वाटत नाही. पण त्या सगळ्या बहिणी मात्र नंतर किती वेळ माहेरच्या वेगवेगळ्या आठवणी सांगत होत्या. आज म्हातारपण आलं तरी माहेर हरवल्याचं दुःख होतंच कुठेतरी. प्रत्येकीचा आठवणींचा साठा अप्रतिम आहे. त्याने बरीच वर्षे अनाथ आश्रमात राहिलेल्या आपल्या बायकोचा हात थोपटला आणि म्हणाला, मग काय म्हणायचं आहे तुला? ती म्हणाली, नाहीतरी तू मला म्हणतोस ना रिकामी राहू नको, पैशासाठी नाही किमान स्वतःच्या आनंदासाठी काहीतरी कर. मग मला मार्ग सापडला, बस तुझी साथ पाहिजे. अगं काय कल्पना आहे ते तर सांग. ती उठून केस विंचरत आरशासमोर बसली. मला वाटतंय आपल्या खालच्या हॉलमध्ये आपण हरवलेलं माहेर हा 5 दिवसांचा इव्हेंट सुरू करावा. बऱ्याचशा बायकांचे माहेर हरवले आहे रे. कुणाचे वयोमानाने हरवले तर कुणाचे प्रॉपर्टीमुळे दुरावलेले, कुणाचे खूप दूर आहेत की जाणं शक्य नाही, कुणाचे वादातून मनामनातून हरवलेले. मला वाटतं त्यांना जुनं आठवणीतलं माहेर जगता यावं. ह्या कालच्या ग्रुपचा हा प्रयोग जमला तर अशी हरवलेल्या माहेरची निवासी शिबिरं घ्यायची.
त्यांच्या माहेरकडचे ते पदार्थ, तसं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करू. तो आता तिच्या मागे येऊन उभा राहिला. आरशात तिला बघत म्हणाला, ग्रेट आयडिया आहे. करून बघू. मलाही मदत सांग. पैशाची तर करणारच, पण कष्टाची असेल तर तीही. कारण आई गेली तेव्हा कळतं वय होतं माझं. आई नेहमी माहेरी जाताना खूप आनंदी असायची. बघू, यात बायकांचे माहेरपण उपभोगलेले चेहरे हाच आपला नफा असेल. ती उठून त्याच्याकडे वळाली. त्याचा हात पोटावर घेत म्हणाली, हो, आणि येणारं हे बाळ जर मुलगी असेल तर तिचं माहेरपण करण्याचा आपल्या छोटूवर संस्कार असेल. छोटू निवांत झोपला होता. हळूहळू कल्पना सगळ्यांपर्यंत पोहोचून माहेरी येण्याचा तो दिवस उगवला. सकाळपासून नाव नोंदवलेल्या माहेरवाशिणींना फोन सुरू झाले. चला, येताय ना माहेरच्या अंगणात? चिवचिव करणाऱ्या चिमण्यांची अंगण वाट बघतंय. तसा लगबगीने पलीकडून उत्साही आवाज, हो हो, निघतोच आहे. जुनी पितळी भांडी, शेणाचे सारवण, देवघर, त्यात हसरी रुक्मिणी, तुळशी वृंदावन, झोपाळा, बाजा अशा अनेक जुन्या वस्तूंनी वास्तू सजली होती. माहेरवाशिणी लवकर घरी याव्या म्हणून फुलपात्र दारात पालथे घातले होते. ती डोळ्यात प्रेमाचा ओलावा आणि हातात भाकर तुकडा घेऊन उभी राहिली. एक एक करत माहेरवाशिणी माहेरात यायला लागल्या. सगळं वातावरण बघून भारावल्या. चहापाणी झालं, गप्पांचे फड रंगले. जेवणाची आयती ताटं हातात आली. लोळणं झालं. तिन्ही सांजेला दिवा लावला. परत गप्पा, खिचडी लोणच्याचा बेत झाला. त्याच हॉलमध्ये कोणी कोणाची आई, बहीण, मैत्रीण झालं. हरवलेलं खूप काही सापडल्यासारखं वाटलं. अंगणातल्या ओसरीवर रात्रभर चालणाऱ्या गप्पा रंगल्या. पहाटेची भूपाळी, छोट्याशा रुक्मिणीला आरती झाली. माहेरवाशिणींना तेल मसाज, नाहू माखू घालणं झालं. सेवेत ठेवलेल्या काम करणाऱ्या बायका पण ह्या नव्या संकल्पनेला उभारी देत होत्या. कालपेक्षा आज माहेरवाशिणी आनंदी उत्साही दिसत होत्या. दुपारी जेवणानंतर शिबिरात आठवणी नावाचं चर्चासत्र भरलं. माहेरच्या आठवणींनी सगळ्यांचे कंठ दाटून येत होते. वेगवेगळ्या वयोगटाच्या ह्या बायका माहेर या विषयावर अगदी भरभरून बोलत, रडत, हसत होत्या. शेवटी उठलेल्या 80 वर्षाच्या आजीने तर सगळ्यांनाच रडवलं. आजी म्हणाली, आज नाती माहेरपणाला येतात तेव्हाही माझा जीव ह्या त्या घरात येईपर्यंत टांगणीला लागतो. माझ्यासाठी माझी आजी अशीच वाट बघायची. आता मी माझ्या नातीची वाट बघते. बायकांनो, माहेर आयुष्यातलं असं ठिकाण जे थंडगार सावली देतं. ती काही काळ असली तरी त्या सावलीची आठवण आयुष्यभर मनात गार झुळूक निर्माण करणारी असते. बऱ्याच वेळा परिस्थितीने ती सावली हरवते. मग आपण एकटे पडतो, रुक्ष व्हायला लागतो. पण आपल्यातला ओलावा जपण्याचं, ती सावली आयुष्यात परत देण्याचं काम ह्या शिबिरानं केलंय. मला वाटतं ह्या शिबिराला नावच द्यावं, सर सुखाची, ही माहेरपणाची. हरवलेली सर ह्या शिबिरामुळे परत मायेने अंगावर पडली आणि त्या शिडकाव्याने ही हरवलेली माहेरवाशीण ओल्या मातीच्या सुगंधासारखी मोहरून गेलीये. तिला असंच आनंदाने बहरू दिल्याबद्दल संयोजकांचे आभार. आजीने थरथरते हात जोडले आणि पदराने डोळे टिपले तेव्हा सगळा हॉल रडत होता. तिने पटकन वाकून आजीला नमस्कार केला. हे शिबिर असंच आनंद वाटण्यासाठी भरभरून चालत राहो, हा आशीर्वाद द्या आजी. आजी म्हणाली, तुलाही माहेर नाही असं कळलं. आता जरा माझ्याकडे ये 2 दिवस माहेरपणाला. आजीसोबत बऱ्याच जणींनी तिला माहेरपणाला बोलवलं. एक माहेर घडवताना तिने स्वतःच्या लेकरांसाठी अनेक आजोळ उभे केले. शिबिराच्या शेवटच्या दिवशी हॉलच्या भिंती, रुक्मिणीचा चेहरा, गाभाऱ्यातली समई सगळं उदास झालं. अंगण ओकंबोकं वाटायला लागलं. सगळ्या माहेरवाशिणी आपल्या माहेरचा खाऊ, छोट्याशा डबीत लोणचं, थोडे पापड, खरोड्या, मेथकूट आणि ब्लाऊज पीस, ओटी, लाडू विडा घेऊन जड अंतःकरणाने निघाल्या. डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंची सर प्रत्येकजण पुसत होतं. आजी मात्र परत म्हणाल्या, ही सर सुखाची, स्वप्नातल्या माहेरपणाची. ती म्हणाली, सगळ्यांना वर्षातून एकदा यायचं आहे माहेरी, अंगावर घ्यायच्या आहेत माहेरपणाच्या सरी. सगळ्यांनी टाळ्यांनी आनंद व्यक्त केला आणि हळूहळू अंगण सुनं झालं. त्याने येऊन तिची पाठ थोपटली. एक माहेर जोडताना अनेक माहेर जोडले. माणसं जोडायला जमलं. आणखी काय पाहिजे आपल्याला संसारात? चला आपल्या सासरवजा माहेरच्या अंगणात. हसत दोघांनी रिकाम्या हॉलचे दार ओढून घेतले. तेव्हा गाभाऱ्यातल्या रुक्मिणीने डोळे पुसले आणि पुटपुटली, गेल्या बिचाऱ्या माहेरवाशिणी. येत राहू दे नेहमी अशाच. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. बहिणाबाईंनी लिहिलंय ते अगदी खरं आहे. या कथेच्या लेखिका आहेत लेखिका स्वप्नाताई मुळे, माई, औरंगाबाद. संकलन केलेलं आहे प्राध्यापक माधव सावळे. कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.